हे बघा, इथं रात्री संध्याकाळी जो भाजी बनवणार आहे, जी भाजी बनवणार आहे वांग्याची, चांगले चांगले निवडून काढायचे आता. इथं मामा आहे, काका, माझा भाऊ पण. हा जो मुलगा आहे, यांचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या सख्खा काकांचा, लहान काकांचा सख्खा मोठा मुलगा. आता जे वांगे खराब आहे ते निवडले जात आहे. तिकडचे खराब आहे का? तिकडचे ते खराब आहे.
इथं वांगे कापून राहिले.
कसा कसा फोटो काय काढची बिरची व्हिडिओ कॅसेट करा नका.
इथं वांगे कापून राहिले आता. आणि आजी आणि इथं वांगे कापत आहे, आतापर्यंत कापून राहिले खूप सारे वांगे. टमाटर बी कापायचे, हे बी कापायचे आणि बटाटे बी कापायचे. हे काय कोथिंबीर, कोथिंबीर बी कापायची. याच्यामध्ये वांगे धुवायला ठेवलेले. हे पहा, कसं दाखवले, वांगे धुवायला ठेवलेले. इथं दाण्याचं कूट घेतलेले भाजीसाठी. याच्यात वांग्याची भाजी केलेली मस्त रुसरुशीत मस्त वाली वांग्याची भाजी केलेली. लाल लाल बटाटे आणि वांगे मिक्स मिक्स का?
मिक्स.
बटाटे वांग्याची मिक्स भाजी आहे. थोडीफार पाणी बी आहे.
आणि याच्यात वरण आहे. इथं सार बनवलेला आहे भाजीचा. इथं भाजीचा सार बनवलेला आहे. इथं पाच सहा बट्ट्या बनवून झालेल्या आहे.
काम करले तर तेव्हा पैसा देतस.
हो का?
मग.
मग त्याला सांगायला पाहिजे ना, घरी दिदीचा आहे तू.
तिथं बी झालेले आहे.
नाही मारणं
8, 9, 10. इथे बी 8, 9, 10 झालेले आहे.
संध्याकाळी पैसा देत का करता ती येतो.
हे पूर्ण भरलेलं आहे आणि अर्ध भरलेले आहे आणि ते बी पूर्ण भरलेलं आहे. हे बी पूर्ण भरलेलं आहे, हे बी पूर्ण भरलेले आहे, अर्ध भरलेले आहे. अजून थोडेसे, हे थोडेसे बाकी आहे.
पाहिलं असं तसं मग नाही म्हणजे तू पाहून.
इथं 20-30 बट्ट्या बनवून झालेल्या आहे. तिकडे बी आहे. इकडं पूर्ण झाकण भरलेलं आहे. अजून दुसरं बी झाकण भरणार आहे. इथं आता बट्टी काढून राहिले. पूर्ण शिजली. हे बघ, आता दाखवते शिजली का नाही. पूर्ण शिजलेली आहे. झालं आता. याच्यामधलं पूर्ण काढून घेतलेले. हे नवा भांडे, हे ते वरण याच्यात. आणि इथं बट्ट्या शिजल्या आहे. इथून हे पूर्ण वरती आलेले आहे. इथं पूर्ण बट्ट्या शिजून गेलेले आहे. आता काढणार आहे यांना. याचे असे तुकडे करून आणले. याच्यात काय?
काय रे भाऊ?
आणि याच्यात आणि भाजी टाकली. याच्यात वाटतं भाजी. आता इथं तांदूळ टाकले, भात बनवत आहे. भात बनवत आहे. आटला तो. आता एवढा याच्यातून जाईल, एवढा याच्यातून जाईल का त्यांचा? थोडा भात असेल मग. अजून टाकायचा का?
हम्म?
अजून टाकायचा भात?
बस.
एवढा याच्यातून जाईल.
बस, भरपूर.
आणि झाला तर परत बनवावं लागेल.
परत करू लागलं तर आपण मग.
चलो, इथे आता बट्ट्या कापून राहिले आणि मिरच्या बी कापून राहिले.
नाही, तिनं एक ना दोनच करा.
दोन तुकडा
एक काढले तिनं, एक काढले.
काढले आणि दोन दोन तुकडा मारले.
आणि इथं बट्ट्या कापलेल्या आहे, झालेल्या, फक्त थोड्या बाकी आहे. तरी जाय जाय तिकडं वय गरम आहे ते. आणि इथं अरे इथं भात आहे. भात मिरच्यांची भाजी का? इथं मिरच्यांची भाजी आण, मिरच्यांची भाजी, याच्यामध्ये भात, याच्यामध्ये वरण आणि सारे आणि वांग्याची भाजी आहे. इथं वरण बनलेलं आहे.
चूल थंड पडता. 5:30, 6 वाजे उजेड पडला. बाबा कसे म्हणता?
कशी पाहते मोबाईल.
तिला मोबाईल चेंज लागून दे. अजून पाहुणे यायचे बाकी आहे, सकाळी येणार आहे. हा. बोला या, माझ्यासारखं बोल, माझ्यासारखं बोल. बाय लगेच. अरे काय तोंड दाखवत नाही.
हा करते.
इकडे बस. टुकु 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 टुकु.
आंघोळ केली ना तेव्हाची अशीच होती. भगवा लावला काही नाही घरी सकाळपासून नाही. पूर्ण भरला कपडे ना. आज कार्यक्रम होता घरी, पंडितजी आले. आईजी सगळे घर होते जी तिकडले इकडले सगळे जेवायले, बाबांचं घर, मीराबाई. बरं झालं आरती तिकडे आले तर सगळं. म्हणजे मग तुमच्या घरचा ड्रेस वे.
मस्त दिसते.
त्यांच्या घरचा ड्रेस आहे तर मग म्हणूनच मी मुद्दाम घालून आले.
हे कोण लागले त्यांचे? हा? तुम्ही कोण लागले त्यांचे? तुम्ही कोण लागले?
मी का मोठी आई.
मोठी आई?
मोठी मम्मी.
मोठी मम्मी.
या आहे माझा मा.
व्हिडिओ बनवताय का ताई?
मा.
व्हिडिओ तयार करताय?
हम्म. <laughs> बसली पंचायत. जेवायचं नाही का? जेवायचं नाही? चला जेवाया, चला जेवायला. ए, चला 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 चला.
हाडू.
काय झालं? सुसू केली. अ इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. बरं, इकडे बघ. इकडे बघ, इकडं. अरे बस, किती हे करते. दग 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 दग. ही आहे यांची मोठी मुलगी. इकडे आरू बघ, इकडे बघ.
तुम्ही तर मेहंदी काढली नाही का जी? जावई बुवा मेहंदी काढा.
जय बुवा.
जावई बुवा, हे आमची मुलगी, हे जावई बुवा, हे तिसरी, हे पहिली सुनबाई, हे दुसरी आणि
नाही, दुसरी ती आहे. दुसरी ती आहे.
अरे बापरे, सर्वात नाही का?
ही पहिली.
मोठी ही.
हा.
ती सुना आहे जावई बुवा.
हा? तुम्हाला चांगलं दाखवायचं ना.
100 रुपये दिले.
पंकज मामा बोला.
या
हा.
पाहते ना.
जपना काय ते.